गुड आफ्टरनून मित्रांनो, मी Rushikesh प्रशांत पानसरे. मित्रांनो, मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आहे, ते तुम्ही नीट आणि लक्ष देऊन पूर्ण ऐकावे. मित्रांनो, को कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पू पू पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. मित्रांनो, मी आज तुम्हाला कम्प्युटर हार्डवेअर व त्याची इन्फॉर्मेशन व त्याची कनेक्टिव्हिटी हे सांगत आहे. मित्रांनो, सुरुवातीला मित्रांनो हा आहे मदरबोर्ड. मदरबोर्डचे प्रोसेसर टाईप्स आहे आहेत core I dual core, I three, I five, I seven. मित्रांनो, हा आहे C P U. C P U C P यूचा full form आहे central processor unit. C P यूलाच G P यूसुद्धा म्हणतात. जी पी यूचा फुल फॉर्म आहे graphic pro adapt graphic pro processor unit. मित्रांनो, जी पी यूला सी पी यूला सी पी यू स्लॉटमध्ये बसवतात. मित्रांनो, आता मी तुम्हाला सी पी यू स्लॉटमध्ये ब बसून दाखवणार आहे. मित्रांनो मित्रांनो बसवल्यावर एकदा घ्यायची की नाही ना, ते ना नीट बसला की नाही हे पाहून घ्यायचं, कारण की ते ना डॅमेज होण्याचे जास्त चान्सेस चान्सेस असतात. मित्रांनो, ह्या प्रकारे प्रकारे C P U C P यूला मदरबोर्डमध्ये ब मदरबोर्डमध्ये सी पी यू स्लॉटमध्ये बसवतात. मित्रांनो, ही आहे सिमॉस बॅटरी. सिमॉस बॅट बॅ बॅटरीचा फुलफॉर्म आहे कॉम्प्लिमेंटरी मेटल ऑक्साईड सेमीकंडक्टर. मित्रांनो, याचं वर्क आहे वर्क आहे perfect टाईम आणि डेट सांगण्याचा. मित्रांनो, याची इंडियन लोकेशन आहे बँगलोर, कोलकाता, दिल्ली, मु मुंबई, चेन्नई. आणि याची मार्केटिंग मार्केटिंग प्राईज आहे पन्नास ते साठ रुपये. मित्रांनो, ह्या सिमॉस बॅटरीला सिमॉस स्लॉट सिमॉस बॅटरी स्लॉटमध्ये बसवतात.
मित्रांनो, सिमॉस बॅटरीमध्ये बसवताना एकदा काळजी घ्यायची की नाही ना, सिमॉस बॅटरीमध्ये बसवताना एकदा काळजी घ्यायची की नाही ना, एका साईडनी म्हणजे एका साईडनी आतमध्ये घालायची आणि नंतरून ह्या फिंगर अंगठेनी मीडियम प्रेस करायचा. मीडियम प्रेस केल्यावर जेव्हा असा टक असा आवाज होतो, समजा की नाही ना, समजा सिमॉस बॅटरी बसली. मित्रांनो, ही आहे रॅम. रॅम रॅमचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. रॅमचे टाईप्स आहेत D D R one, D D R two, D D R three, D D R four, D D R five and more. मित्रांनो, ह्या रॅमवर आपल्याला हे जे काय ब्लॉक्स दिसतात त्याला I C म्हणतात. आय सीचा फुल फॉर्म आहे इंटिग्रेट सर्किट सर्किट. आणि बऱ्याचदा असं होतं की नाही ना, आपल्या मॉनिटरवर ज्या असं म्हणजे मुंग्या आल्यावानी होतात, त्याचा आहे ना ज्या प्रॉब्लेम म्हणजे ह्या रॉम रॅमचा प्रॉब्लेम असतो. मित्रांनो, ह्या रॅमला रॅम स्लॉटमध्ये फिट करतात. रॅमचा रॅमची कॅपॅसिटी आहे दोन जी बी, चार जी बी, सोळा जी बी, बत्तीस जी बी आणि चौसष्ट जी बी. आणि याची मार्केट मार्केट प्राइस आहे आठशे ते पाच हजार रुपये. मित्रांनो, ही रॅम ह्या प्रकारे सिम रॅम स्लॉटमध्ये बसवतात. मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हार्ड डिस्क असतं. हार्ड डिस्कला हार्ड डिस्कच्या बॅक पॅनलला बॅक पॅनलला ही हार्ड डिस्क म्हणजेच हार्ड डिस्क ड्राईव्ह ही केबल म्हणजेच त्याचा शॉर्ट फॉर्म आहे एच डी डी केबल ही हार्ड डिस्कच्या बॅक पॅनलला बसवतात. या प्रकारे एच हार्ड डिस्कच्या बॅक पॅनलला ही H D D cable fit करतात. आणि ही जी मोकळी राहिलेली वायर आहे ना, ती मदरबोर्डच्या हार्ड डिस्क स्लॉटमध्ये कनेक्ट करतात.
मित्रांनो, या प्रकारे हार्ड डिस्क आणि म-, मदरबोर्ड या प्रकारे फिट करतात. मित्रांनो, आता हे मी अनलॉक करत आहे. मित्रांनो, त्यानंतरून सगळ्यात इम्पॉर्टंट त्यानंतरून हा हेडफोन, हेडफोनला म-, मदरबोर्डच्या बॅक पॅनलला म्हणजेच म्हणजेच या मदरबोर्डच्या इथं फिट करतात. दक्षता घ्यायची की नाही ना, ज्या कलरची वायर आहे ना त्याच कलरमध्ये बसवायची. मित्रांनो, ही हा हेडफोन मी कनेक्ट करून दाखवलेला आहे. आता मी हा हेडफोन मी अनलॉक करत आहे.
त्याचं एक्झाम्पल सांग ना एखादं.
मित्रांनो, या हेडफोनचा वापर आपण मॉनिटरवर गाणे ऐकण्यासाठी करतो किंवा म्युझ किंवा पिक्चर बघण्यासाठी पण करू शकतो.
For example
for example म्हणजे, अ, एखादं गाणं असेल ते ऐकण्यासाठी पण करू शकतो.
एखादं गाणं
नाही, आता सर गाणे म्हणू का आता
अरे एक्झाम्पल आहे ते. <laughs> तुझं एखादं फेवरेट कोणतं भ- भक्ती सॉन्ग म्हणू शकतो, कोणतं तुला वाटतं ते?
आपण? समजा विठ्ठलाचं गाणं म्हणजेच जैसे ज्याचे कर्म तैसे फळ जे तू करे ईश्वर, हे सॉन्ग पण आ-, ऐकू शकतो.
वा.
आता मग मी मित्रांनो हे अनलॉक करत आहे.
त्यानंतरून सगळ्यात इम्पॉर्टंट आहे
आता तुझ्याकडे फक्त तीस सेकंद राहिले फक्त.
ही व्ही जी ए केबल. ही व्ही जी ए केबल मदरबोर्डच्या बॅक पॅनलला आणि मॉनिटरच्या बॅक पॅनलला जोडतात. आणि बसवताना एकदा दक्षता घ्यायची की नाही ना, ती त्याच स्लॉटमध्ये बसली पाहिजे. मित्रांनो, मी ह्या प्रकारे मदरबोर्डच्या बॅक पॅनलला व्ही जी ए केबल, व्ही जी ए केबलचा फुल फॉर्म आहे व्हिज्युअल ग्राफ केबल. ही व्ही जी ए केबल मी बोर्डच्या बॅक पॅनलला कनेक्ट केलेली आहे. मित्रांनो, ही व्ही जी ए केबल मी आता अनलॉक करत आहे.
स्टॉप.
मित्रांनो, thank you. मला सरांनी ईश्वरी कम्प्युटर क्लासेस ट्रेनिंग सेंटर आणि सरांनी बोलायची संधी दिली ब बद्दल त्यांना thank you. आणि मी जाता जाता एक वाक्य सांगून जातो की न कर्म का अधिकार तुम्हारा है, लेकिन कर्म कर्मों के फलों में तुम्हारा अधिकार नहीं है. मित्रांनो, पुन्हा एकदा सरांची thank you आणि धन्यवाद.
ओके.